हाय फ्रेंड्स, मी आरजी आणि आम्हाला आज काकांसोबत काकांच्या शेताकडे जायचं होतं, त्यामुळे एकदम रेडी होऊन आम्ही तयार झालो. त्यानंतर त्यांची नेक्सॉन गाडी घेऊन आम्हाला जायचं होतं. नेक्सॉन चालू केली, गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेतला आणि आम्ही डायरेक्ट पेट्रोल पंपावर गेलो. पेट्रोल भरलं. त्यानंतर गावाकडे जाताना आपल्याला खाऊ वगैरे घ्यायचा असतो, त्यामुळं पाहुण्यांसाठी खाऊ, संत्री, पेरू वगैरे घेतले. त्यानंतर बघू शकतात की तुम्ही, आम्ही एक चासगाव पण आम्हाला लागलं मार्केट, तर जिथून गाडी आतमध्ये जाते लेफ्ट साईडला, तिथून आम्हाला आतमध्ये जायचं होतं. त्यानंतर त्यांचं गाव लागलं, शेती लागली. शेती जवळपास डोंगराच्या साईडलाच होती. तर डोंगरा शेतामध्ये भरपूर सारं त्यांनी भाजीपाला केलेला. तर काका आणि काकू हरभऱ्याची भाजी तोडत होत्या. मी पण घेवड्याच्या शेंगा तोडायच्या होत्या म्हणून चेक करत होतो, दाणे आलेले तर मी घेतले. त्यानंतर कोथिंबीर पण घ्यायची होती, पण कोथिंबीरीला फुलं आली त्यामुळे घेतली नाही. त्यानंतर त्यांनी कांदे लावलेले, बटाटे लावलेले ते पण घेतले. त्यानंतर गावाकडे गेल्यानंतर काही ना काही खायला लावतात, तर त्यांनी बाजरीची भाकरी, वांग्याचं कालवण केलेलं ते पण खाल्लं. आणि गावाकडे खरी संपत्तीमध्ये ते जनावरे पण पाहिली. त्यानंतर आम्ही गेलो जय मल्हार खरपुडी मंदिरात. तिथं पण नाईट झा रात्र झालेली, त्यामुळं लवकर आम्ही निघू, जास्त टाईम नाही लावला. तर तिथून आम्ही चेक केलं आणि त्यानंतर आम्ही डायरेक्टली आमच्या घराकडे आलो.